ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान बिलोद्यान जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज फार महत्त्वाचा प्रश्न घेतलेला आहे. तो प्रश्न असा आहे की म्हणजे अलीकडच्या काळामध्ये जी विवाह होतात, लग्न होतात, हे टिकत नाहीत अशी तक्रार आहे, असा प्रश्न आहे. खूप जणांचे असे प्रश्न येतात. कारण अहो सगळ्यात आठ दिवस सुद्धा विवाह ठिकाणा गेलेत. महिना दोन महिने वर्षे तर ही लांबच राहिला, आठ आठ दिवस सुद्धा. सर्व पत्रिका बघितल्यानंतर पत्रिका जुळत असली तरी छत्तीसला छत्तीस गुण जरी जुळले पण ह्या व्यक्तीचे नवरा बायकोचे मन काही जुळत नाहीत. हा प्रश्न आहे. तर याच्या मागचं कारण काय आहे हे मी तुम्हाला सांगणार आहे आणि त्यावर उपाय काय करायचा ते पण सांगणार आहे. सर्वप्रथम पाहूया या मागचं कारण. आजकाल जी लग्न ही टिकत नाहीत, लग्न झाल्यानंतर टिकत नाहीत, घटस्फोट होण्याचे प्रमाण अति अति झालंय. हं? खूप प्रमाण किंचित एकदम थोडेसे काही जणांचे टिकतात, पण जवळजवळ आपण म्हणूया पन्नास टक्क्याच्या पुढे प्रकरण चाललेत की लग्नच ठिकाणा गेलेत. सर्वप्रथम तर लग्न होतच नाहीत लवकर. त्यानंतर कसं तरी झालं, जमलं तरी मोडतात आणि झालं तरी मोडतात. म्हणजे असं का होतंय? पहिली गोष्ट भौतिक आणि दैविक ह्या गोष्टी पण पाहणार आहोत. भौतिक गोष्ट अशी आहे की जे नवरा बायकोतलं जे प्रेम आहे ते राहिलं नाही, कारण प्रेमासाठी केल्या जात नाही. मुलाकडे भरपूर इस्टेट आहे का, तो चांगला पगार मिळवतो का हे पाहिल्या जातं. अथवा मुलगी पाहताना सुद्धा ती पगार देणारी आहे का, खूप पगारीवर आहे का, खूप शिकलेले आहे का, कुठं काही करते का काम, हे पाहिल्या चाललंय. त्याच्यामुळं मुलगीही पैसा मिळवते आणि मग ती बी भेट नाही.
हम किसी से कम है, हे झालं भौतिक. अशा बऱ्याचशा गोष्टीत आणि समजून घेण्याची पात्रता कुणामध्येच नाही, समजूतदारपणाच राहिला नाही, बंधन राहिलं नाही, कुणाचंही बंधन राहिलं नाही, भोळ मोकार कार्यक्रम चालू झाला आहे. हे भौतिक कारण आहेत. आणि विशेष म्हणजे दुसरं दैविक कारण म्हणजे आपण हे जी आपले विधी असतो, लग्नामध्ये जो विधी असतो, होम हवन असतं, सात फेरे असतात, यावर कुणाचा भरवसा राहिला नाही. फक्त मोठेपणा गाजवण्यासाठी मंडप मोठे मोठे, जेवणावळी, अशा काही काही नुसतं साज शिंगार, डॉल्बी फिल्बी काय म्हणते, डीजे फिजे काय, याच्यातच आपला खर्च होतो जास्त. जी महत्वाची गोष्ट असते की लग्नामध्ये जो विधी असतो, होम हवन असतं, मुहूर्त असतं, याच्याकडे कुणाचंही लक्ष नाही.
ओंकारेश्वर देवताय नमः.
देवा काढा, चालतंय, काय काढा, देवाला काय दक्षिणा भेटते, तुमचं कसं व्हायचं तर होऊ द्या वाटुळं, आम्हाला काय करायचंय.
ओंकारेश्वर देवताय नमः.
हं? कारण देव सुद्धा आजकाल म्हणजे ब्राह्मण कुणी अगर विधी करणारे लोक सुद्धा आपल्या कामापुरतच पाहतात, म्हणजे त्यांचा बिझनेस आहे, बिझनेस पुरतच पाहतात.
ओंकारेश्वर देवताय
कारण त्यांना बी काय करायचंय, साहजिक आहे नो, काढा तर काढा, हाय मुहूर्त चालू द्या, बरं ठीक आहे.
ओंकारेश्वर देवताय नमः.
जरी ब्राह्मण अथवा कुणी आपले ही जी विधी करणारे असतात मंडळी, त्यांनी जरी व्यवस्थित मुहूर्त काढून दिलं तरी आपण त्या मुहूर्ताला लग्न लावतो का?
ओंकारेश्वर देवताय
कोण लावतंय?
ओंकारेश्वर देवताय नमः.
ते दहा पाच लोक सोडता कोणीही मुहूर्तावर लग्न लावत नाहीये. हं? हे नाचायला असते डिंगचिक डिदडंग डिंगचिक चाललेलं आहे ह्यांचं.
ओंकारेश्वर देवताय
नवरदेव आपला ती बी उड्या मारतोय, नवरी बी नाचायली, इनबाई बी नाचायली.
ओंकारेश्वर देवताय नमः.
हा, अरे नाचतात कुठं ह्याचं सुद्धा भान नाही.
ओंकारेश्वर देवताय नमः.
नवरदेव नाचते तो, नवरी बी नाचायली. ती करवाल्या होते पहिले नाचणं साहजिक होतं, आता म्हाताऱ्या बाया बी नाचायल्यात.
ओंकारेश्वर देवताय नमः.
काय काय अहो तुम्ही आशीर्वाद द्यायला आलात, आशीर्वाद.
ईश्वर देवताय नमः.
हम्म एक तर पहिली गोष्ट मुहूर्त चुकवता, विधीकडे कुणाचंही लक्ष नाही. विधी म्हणजे पोरखेळ वाटायलाय तुम्हाला. विधी, लग्नातील विधी म्हणजे पोरखेळ, त्याचं काही महत्वच नाही राहिलं तुम्हाला. यामुळे सुद्धा लग्न टिकत नाही. ही माझी गोष्ट पटणार नाही तुम्हाला. विधी का असतो? तुमचं जन्मोनजन्म आयुष्यभर तुमचं नातं टिकून राहावं.
हं? नवरा बायकोत कुरबुर थोडी होतच असते, कुठलेही असले तरी, देवादिका सुद्धा झालेले आहेत, आपण तर माणूस आहोत. पण ही एक बंधन आहे, ही बंधन आहे, विधियुक्त बंधन आहे, एकामेकाला साथ देण्याचं बंधन आहे ती. आणि ती बंधनाचं मुहूर्त टाळता त्या विधी ज्यावेळेस आपल्या हातात हात असे बांधल्या जातात अथवा गाठ बांधले जाते, विधी मंत्र बोलले जातात, त्यावेळेस तुमचं लक्ष असतं का? नवरा नवरीला बोलतोय मी, ज्याचं लग्न होतंय ना त्यावेळेस तुमचं लक्ष कुठं असतं? नवरदेव बघतोय आपल्या बायकोपेक्षा दुसरी कोण चांगली दिसते का, असं वरल्या डोळ्यानं बघतो. हम्म त्याचं मन आहे का आता पुढच्या नवरीवर तरी? त्याचं चुळमुळ चालतंय, ह्याच्यापेक्षा बरी ती दिसते. तुम्हाला माझ्या बोलण्याचा राग येणं साहजिक आहे, कारण मी झटके कडक बोलतो. हम्म सांगा बरं, तुम्ही छातीवर हात ठेवून होतं का नाही तर तुमचं लक्ष? हम्म ती दुसरी दुसरी असती करवली कुणी जरी असती ना, चकपक जरा टुचुक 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 चालणारी, तिच्याकडे लक्ष जातं. आणि ही बी बाई तीच करते. नवरदेवाच्या पाठीमागं कोण कोण उभा राहिलंय, कोण कोण मित्र आहे, ती हँडसम कोण आहे, गॉगलवाला कोण आहे, ही बघती. अरे काय करायला तुम्ही? हं? तुमचं लग्न होतंय, विधी होतोय, मंत्र चालू आहे, तुमचं लक्ष कुठे आहे? तुमच्या मनामध्ये डोळे झाकून तुमच्या मनामध्ये असेल की मी आता ह्या देवदेवतेच्या साक्षीनं मी हिला जन्मभर साथ देईन, अगर हिच्या मनात आलंच नाही मी जन्मभर हाच ही करील, सुखदुःखात सगळ्यात माझी साथ असेल. येतं तुमच्या मनात? नाही येत. तुमचं लक्षच नसतं. बँडवर कुठलं गाणं वाजतंय, डॉल्बीत कुठं डिच कुठं कोण नाचतोय, माकड चाळे चाललेले असतात, माकड चाळे तुमचे. मग कसं व्हायचं? ही एक बंधन आहे, विधियुक्त बंधन आहे, संस्कार आहेत आपले, विवाह संस्कार. त्यावेळेस आपलं लक्ष नसतं. ही महत्वाची गोष्ट आहे, याच्यावर तुमचं लक्ष आहे का? नाही. मग तुमचं लग्न टिकायचं कसं? हं? आता ठीक आहे, एक आता पुढचं बोलूया. समजा तुमचा विधी झाला, मंगलाष्टिका वगैरे सगळ्या गोष्टी झाल्यात, हे सर्व झालंय, त्यावेळेस बी तुमचं लक्षच नसतं. ज्या वेळेस तुम्ही आशीर्वाद घेता, वडीलधारी मंडळीचं आशीर्वाद घेता, म्हणजे ही लग्नात आपण माणसं का बोलावतो, लोकांना का बोलावतो, वडीलधारी मंडळीला का बोलावतो, की त्यांचा आशीर्वाद घेण्यासाठी, त्यांच्या आशीर्वादाने आपला सुखी संसार व्हावा. हं? आणि आशीर्वाद फार महत्वाचे असतात, लक्षात घ्या. आजकाल आशीर्वाद देणारे बी देत नाहीत नीट आणि घेणारे बी घेत नाहीत. ती बाई बी काय करते, लांबूनच त्या पायावर मुंडकं तर टेकतच नाही, ती असं लांबूनच करते.
आशीर्वाद तसा नसतो मिळत. आणि ती बाबा लांबूनच करतो, बरोबर बरोबर बरोबर. हम्म पायावर मुंडी टेकणं म्हणजे काय? आपल्या पायामध्ये एक ऊर्जा असते, म्हणजे जो आशीर्वाद देतो ना त्या व्यक्तीच्यात एक ऊर्जा, आणि त्या ऊर्जेमध्ये तिची भावना पण चांगली असली पाहिजे. तुम्ही जीवनभर सुखी समाधानी आनंदी राहा ही भावना त्या व्यक्तीच्या मनामध्ये, वडीलधारी मंडळी आहे ना, तिच्या मनामध्ये असली पाहिजे. आणि ते भावना वडीलधारी मंडळीच्या मनामध्ये असलीच पाहिजे आणि त्या वडीलधारी मंडळीचा त्याचा डोक्यावर हात असला पाहिजे, नवरीच्या नवरीच्या डोक्यावर हात असला पाहिजे आणि त्या नवरा नवरीचं जे डोकं आहे, ही जी कपाळ आहे, ते पायाला टेकलं पाहिजे, स्पर्श झाला पाहिजे. हम्म स्पर्श होण्यामागचं कारण सांगतो. जसं आपल्या लाईटमध्ये ही जी विद्युत आहे, तर बल्ब लावलेला आहे, त्या बल्बला कसं निगेटिव्ह पॉझिटिव्ह प्लस मायनस जसं असतं तसं आपल्या पायामध्ये आर्थिंग आहे, वरून हा पॉझिटिव्ह आहे आणि दोन्हीमध्ये तुमचं एक उपकरण आहे, समजा बल्ब समजूया. कधी लागतो यांचा ज्यावेळेस असं होतं ना त्यावेळेस मग जी त्याच्या मनामध्ये भावना आहे, जी चांगली भावना आहे त्या व्यक्तीच्या, तुम्हाला आशीर्वाद देते, ती भावना तुमच्या मेंदूमध्ये उतरते आणि तुम्हाला आशीर्वाद चांगल्या प्रकारे लागतो आणि तुमचं चांगलंच होतं. आजकाल पाया पडायचं सुद्धा जमाना गेले, दर्शन घ्यायला सुद्धा जमाना गेला, दर्शन लांबून कसं व्हायचं आपलं? आणि पुन्हा म्हणायचं आमचं लग्न टिकत नाही. कसं टिकन? आशीर्वाद देताना बी आता काय आशीर्वाद देताना लग्नामध्ये सुद्धा मंगलाष्टिका म्हणतात आणि अक्षदा तुम्ही हजारो लोक नका बोलू हो, मोजके दहा पाच बोलवा, पण आशीर्वाद देणारे बोलवा. दूरवर पसरलेलं असतं, फार मोठा मंडप दिलेला असतो आणि ती मंडपातील जी अक्षदा आहे ती अक्षदा त्या नवरा नवरीपर्यंत पोहोचती का? नाही पोहोचत. तांदूळ पोहोचतेत का? नाही पोहोचत. मग ते पोहोचत कुणी कुणीतरी फार गमतीची माणसं राहतात बरं का. काय करतात ते, समोरच्याच्या डोक्यात कशी लागन अशा बेताना असे बाक्कने मारतात. हे त्यांचं लग्न लावणं, नवरा नवरीचं लग्न लावतेत का त्या पुढच्याचं लग्न लावतेत हेच कळत नाही.
ही पद्धत आहे. विधीला महत्व दिल्या जात नाही. स्पष्ट सांगतो, तुम्ही हजारो लोक गोळा करू नका, पाचशे लोक गोळा करू नका, तुम्ही दहा पाचच लोक गोळा करा. घरातली घरातच असावे, आशीर्वाद देणारे लोक असावेत. तुम्ही किती मोठं लग्न केलं ही महत्वाचं नाही, किती मोठा बँड लावला हा महत्वाचा नाहीये, पण त्यांचा संसार टिकणं महत्वाचं आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे संसार टिकणं गरजेचं आहे. आयुष्यभर चालणारा त्यांचा संसार टिकावा यासाठी करा तुम्ही गोष्टी. तुम्ही मोठा मंडप काही करायची गरज नाही, मोठ्या हॉलमध्ये घरातली घरात लावू, पण विधियुक्त करा, फार महत्व आहे त्याला. आता बरेच वेळेस प्रेम प्रकरण सुद्धा असतात. हं? आता ठीक आहे, गुपचूप लग्न करतात, म्हणतात ना प्रेम, प्रेमाचं म्हणजे विचार पटले म्हणून त्यांचं जुळलं. आता कुठल्या देवावर समजा माळा घालतात अथवा काही कुंकू लावणं काही असं करतात, मी शपथ घेतात, ठीक आहे, पण त्यावेळेस सुद्धा मनातून त्या गोष्टी कराव्यात आणि दोघांचीही श्रद्धा ईश्वरावर असली पाहिजे. एकाची श्रद्धा असून चालत नाही. समोरच्या व्यक्तीमध्ये सुद्धा देवाच्या साक्षीनं आपण ही गोष्ट करत आहोत हे त्याला मान्य पाहिजे. त्याला जर मान्य नसेल ना तर तुमचं तिथं पण तुटणार तुटणार. तुमचं कितीही प्रेम प्रकरण असू द्या, ते सुद्धा टिकणार नाही, टिकू शकत नाही. कारण मन एकीकडे असताना ह्या गोष्टी करत असताना नाही ना चालणार ते. तुम्ही एकाग्रता मनानं ती गोष्ट झाली पाहिजे आणि देवाच्या साक्षीनं तुम्ही करताय ना, ठीक आहे, एकाच्या मनातून आहे आणि दुसऱ्याच्या मनात नसेल, ठीक आहे, पण देवाच्या साक्षीनं जर केलं असेल तर जो समजा ह्या तुमच्या प्रेम प्रकरणात तुम्ही जी जीवनभर साथ द्यायची असं ठरवलंय, तुम्ही अशा गुपचूप लग्न केलंय समजा उदाहरणार्थ, एकामेकावर कुंकुल अक्षदा टाकल्या, अगर काय असेल हार घातला असेल, फुल माळा गेल्या, काय असेल ते असेल, आणि तुम्ही ईश्वराच्या साक्षीनं ईश्वराची शपथ घेऊन केलं असेल आणि तिथं एकानंही पडबाजू घेतली तर तो आयुष्यातून संपला म्हणून समजायचं. कारण ईश्वराच्या साक्षीनं कुठलीही प्रार्थना कुठलं काही केलेलं असेल आणि तिथं जर कानाडोळा जर केला असेल, ईश्वराला जर तुम्ही मानत नसाल, ईश्वराला खरं समजत नसाल आणि ईश्वराच्या तिथं तर केलेलं असावा, तुम्ही जीवनभर कधीही सुखी राहू शकत नाही, कधीच राहू शकत नाही.
आजकाल बरेच जण काय करतात माहिती का, पळून जातात. पळून अगर गुपचूप जाऊन कुठेतरी देवावर वगैरे शपथा घेतात, माळा घालतात, पण तुम्ही तिथे सुद्धा ईश्वरावर विश्वास असून चालत नाही नुसतं, तर ते मन सुद्धा तुमचं एकत्र असलं पाहिजे. काही ठराविक भावनेपोटी तुम्ही गोष्टी करत असाल तर ती चुकीची गोष्ट आहे. पूर्ण विचार करून ईश्वराच्या साक्षीनं ती गोष्ट करावी, म्हणजे तुमचं टिकेल, हं? नाहीतर टिकत नाही. मोठे लग्न करण्यानं लग्न टिकतात असं काही नाही. फक्त जी आपला धर्म संस्कार आहे, विवाह संस्कार आहे, त्याला महत्व द्या. वेळेत लग्न लावा, मुहूर्तावर लग्न लावा आणि कमी लोकात लावा. मोठे लोक करण्याची गरज नाही, फक्त विधी करा. आणि ते मनातून नवरा नवरीचं मन सुद्धा व्यवस्थित असलं पाहिजे, त्या विधीवर विश्वास असला पाहिजे. आजकाल कोर्ट कचे कोर्टामध्ये करतात, कोर्ट कोर्टामध्ये करतात ना, हं? ते कायद्यात न लग्न म्हणजे तुम्ही उद्याच्याला भविष्यात तुम्ही इस्टेट लुबाडण्यासाठी केलेला प्रकार नाही तो. तुमचे मनच जुळत नसतील तर ते लग्न नसतं हो. कायद्यानं बायकोला सांभाळावं लागेल, बायकोला पोटगी द्यावा लागेल, हे कायदा झाला, पण मन नाही ना हो. हं? मन असलं पाहिजे. ही लग्न म्हणजे दोन्ही मनाचं मिलन आणि दोन्ही मनाचे विचार ही गोष्टी असलं. कायद्यानं मी तुझ्यावर प्रेम करतो हे मी लिखित दिलंय का नाही, ते कायदा चालत नाही, तर मन लागतात. मन बळच कुणावर बळजुबरी करून चालत नाही. हं? कोर्टात लग्न केलं म्हणजे कोर्टात लग्न केलं म्हणजे कायद्यानं लग्न केलं म्हणजे तुम्ही सांभाळू शकतात. अगर तुम्ही त्यांचं मन आहे का, तुमचं मन नाही, फक्त कोर्ट म्हणतो म्हणून तुम्ही सांभाळता. अहो तुमचे मन पाहिजेत. इथं दोन्ही मन एकत्र येणं गरजेचं. तिथं कोर्टाचं काही करत नाही, फक्त इथं मन पाहिजेत. कोर्टात लग्न केलं म्हणून टिकतं असं थोडंच आहे. हं? उलट सोपी गोष्ट आहे घटस्फोट घ्यायला. हं? ह्या गोष्टी म्हणजे कोर्टात केलं म्हणजे झालं, म्हणजे रेकॉर्डिंग करायचं. अरे रेकॉर्डिंग म्हणजे एकामेकाला लुटण्यासाठी, नवऱ्याची पोटगी मारण्यासाठी, हा नवऱ्याकडून काहीतरी घेण्यासाठी केलेला प्रकार आहे हा. इथं मन पाहिजेत, मन जुळले पाहिजेत. मन जुळल्यानंतर काही कुठल्याही कायद्याची गरज लागत नाही. आणि मन जुळले तरच सगळ्या गोष्टी होतात. आणि मन जुळण्यासाठी कुणाची तरी भीती असली पाहिजे, म्हणजे ईश्वराचीच भीती असावी लागते, कायद्याची भीती असून चालत नाही. कारण ईश्वराच्या भीतीनं दोघांनाही भीती पाहिजे की बाबा रे आपण देवाच्या साक्षीनं केलं, ईश्वराच्या साक्षीनं ही गोष्ट केलेली आहे. जर आपल्याला काही आपण नाही वागलो, लागू नीट नाही वागलो तर आपल्याला ईश्वर माफ करणार नाही, ही भीती असली पाहिजे. ही भीतीच राहिली नाही तुम्हाला, आणि भीती नसल्यामुळे तुमचा संसार हा उद्ध्वस्त होतो, लक्षात घ्या.
तुम्हीच तुमच्या पायावर मोठा लट दगड मारून घेऊन पाय चेंगरून टाकता. इथं दुसरे कुणीही काही करू शकत नाही, तुम्ही तुमचंच करतात. आजकाल समजा विवाह जमत नाही, आजकाल अलीकडे समजा बऱ्याच जणांचं काय होतं, लग्न केल्यानंतर पती सोडून जातो, आता पती मरतो, पत्नी मरत, काहीतरी प्रॉब्लेम येतात लवकर बी, त्याला सुद्धा कारण हेच असतात. हम्म त्याला सुद्धा कारण हेच असतात. बऱ्याच वेळेस पती मर पती मरतो अथवा पत्नी मरते, त्यावेळेस याचं मन, जर पत्नी वारली असेल तर ह्याचं मन विचलित काहीतरी झाले असतं, पत्नी ती बरोबर त्याच्या आयुष्यातून जाते आणि ही तरुणपणात विदूर होतो. आणि जर पती गेला तर ही विधवा होते. याला सुद्धा विधीच कारण नाही, विधियुक्त न होणे हेच कारण आहे. कमी वयामध्ये विधवा होणं ही सुद्धा विधीचेच गोष्टी आहेत, विधी व्यवस्थित न झाल्याने बरेचसे कारण आहेत असे. तर मी आज एवढंच गोष्ट सांगू इच्छितो की लग्न तुम्हाला टिकवायचं असेल, अगर तुमचं प्रेम विवाह टिकवायचा असेल तर तुम्ही ईश्वराच्या साक्षीनं मन एकाग्रता करून विश्वासात घेऊन विधियुक्त मंत्र उच्चारणे होम या गोष्टीवर भर द्यावा आणि त्याला साक्षी धरून थोरा मोठ्यांचा आशीर्वाद घ्यावा. आशीर्वाद फार महत्वाचा असतो, आशीर्वादाने सर्व काही होतं. देवाचा बी लागतो, माणसाचा बी लागतो. आशीर्वाद पाहिजे. जिथं आशीर्वाद नाही तिथं तुमचा संसार नाही, लक्षात घ्या. तुम्हाला जर लग्न टिकवायचंच असेल तर आलं लक्षात तुमच्या, विधियुक्त करणे, मुहूर्तावर करणे, कमी लोकायत करा, मोठे लोक आणले म्हणून विवाह टिकतो असं काही नाहीये. कमी लोकात केलं फक्त विधी करा, दोन लोक असले तरी चालतात. आणि कोर्ट मॅटरनं आपलं लग्न टिकेल ह्याचं बी नसते गॅरंटी. ही एक कायदा झाला एकामेकाला लुटण्याचा, हे त्याच्यासाठी मन जुळलेत नाही, ते कायद्याने म्हणजे मन जुळल्या जात नाहीत. हम्म कुठं लिहिलंय का आईनं मुलाला दूध पाजावं, तान्या बाळाला बरं का? हम्म तर असं लिहिलंय का? नाही लिहिलं. पण आई का दूध पाजते? मायेपोटी, प्रेमापोटी, मातृत्व याच्यासाठी बाळाला दूध पाजते, लक्षात घ्या. तसंच नवऱ्यानं बायकोला सांभाळावे, अगर बायकोनं नवऱ्याला सांभाळावे, दोघांनी एकत्र राहावी असं कायद्याचं नाही नुसतं जमत, त्याला मनानंच एकामेकावर प्रेम असलं पाहिजे. आणि एकामेकाचं प्रेम ही दिवसेंदिवस फुलत गेलं पाहिजे. त्यासाठी देवाचा आशीर्वाद, थोरा मोठ्यांचा आशीर्वाद या गोष्टीची गरज आहे. विधियुक्त विवाह करावा, मुहूर्तावर करावा, एवढं मी जाता जाता सांगतो. तर मंडळी, याबरोबरच आजचा हा आपला शंका समाधान कार्यक्रम इथेच थांबूया आणि परत भेटूया उद्या सकाळी याच वेळी आणि याच ठिकाणी. तोपर्यंत मंडळी, ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत.